Rolling.
Action.
ओ ना ना, अहो ही तुमची उधारी राव लय दिवसाची राहिली होती,
हा हा, बरं झालं, मला माल बी आणायचा आहे.
ते देऊन टाकावं म्हणलं राव. काय तुम्ही कुठे बी माणसा माणसात पैसे मागायला लागला राव, सोयना राव उभा राहायची राहिली.
हा, थांबा एक मिनिट हा.
बरं बरं थांबलेलं का आपल्याला काय काय नाही, आज लय निवांत आहे आपण.
हॅलो, हा इन्स्पेक्टर साहेब, अहो चलनात न- नकली नोट आले त्या. हा हा एक माणूस घेऊन आलाय. हा या लवकर लवकर या. हा हा लवकर या लवकर या.
Camera.
Rolling.
Action.
अं, ना ना, अहो ही तुमची उधारी धरा राव, लय दिवसाची उधारी होती तुमची राव. तुम्ही कुठे बी पैसे मागायला लागला राव, काय उभा राहायची सोय नाही माणसात राव. अहो काही
थांबा जरा एक मिनिट हा.
हो हो थांबलेलं आपल्याला काय काय नाही कशाची, आज निवांतच आहे आपण.
हॅलो, हा इन्स्पेक्टर साहेब, इथे एक माणूस आला आहे, ते नकली नोटा घेऊन, चलनाची नकली नोटा आल्या त्या. हा दुकानापुढं. हा हा या लवकर. हा
ऍक्शन.
अं, ना ना, अं, हे तुमची उधारी धरा, लय दिवस झाला राव तुमची उधारी राहिली आणि तुमच्या दुकानात यायची काय सोय नाही राव.
हा
तुम्ही कुठं पैसे मागायला लागला मला.
थांबा जरा एक मिनिट हा.
हो आहे की, आज आपल्याला नाही काय काय, आज आपण निवांतच आहे या.
हॅलो इन्स्पेक्टर साहेब, इथे एक माणूस आला आहे दुकानावर आणि त्यांनी नकली नोटा दिल्या त्या, चलनात आल्या त्या, आणि ती ब- जरा चौकशी करा बरं.
येऊ
हा बरं बरं या लवकर.
मोठा कुठं दादा काय आपला चंदन लावला का काय?
ऍक्शन.
तिकडं तू बघ. अरे पाडशील बाबा तू आणि इकडं.
ओ ना ना, अं, हे तुमच्या उधारी धरा राव, लय दिवसाची राहिली या.
बरं झालं पोपटराव, मला बी आता माल आणायचा आहे.
हा.
कट.
Camera rolling action.
हे उधारी धरा तुमचे.
हा
काय राव, सोयच राहिले ना तुमच्या दुकानात यायची राव. काय तुम्ही कुठं बी पैसे मागायला लागला मला, त्यामुळं आपण देऊन टाका.
हा
आज पगार झाला, त्या गुड्डू दादानी मला पगार दिला.
पोपटराव एक मिनिट थांबा जरा.
बरोबर नाही, मी नाही कुठं चाललो. मग आपल्याला गायचं ना, आज लय निवांत आहे आपण.
हा बर बर
हा, कशासाठी बरं
थांबा जरा एक मिनिट.
का हो?
हॅलो इन्स्पेक्टर साहेब.
हो, इन्स्पेक्टरला कशाला बोलावताय?
अहो नोटा जरा चलनाचा खोटे येतात बरं का.
अयो ना ना राव, काहीतरी कुठं ना करता तुम्ही राव. मी जातो राव इथनं.
हा या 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 लवकर या.
काय करणार?